2003 मध्ये आपल्या शासनाने खिचडी संघटनेचा खिचडीचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये
मध्ये आज आमच्या महिला परिचर उस्मानाबाद जिल्ह्याच्या याच्यामध्ये सामील झालेल्या आहेत. तर आज देशव्यापी संपामध्ये आम्ही याच्यामध्ये सहभाग अतिशय आनंदाने नोंदवलेला आहे. कारण का आमच्या पोटाला जर शासनाने पोटभर दिलं असतं तर आम्ही ह्या आंदोलनात उतरलोच नसतो किंवा हे बेमुदत जे काय आमचं आंदोलन चालू आहे काम बंद ते आम्ही केलंच नसतं. साहेब, मला काय म्हणायचं आहे की 1966 पासून आज तागायत फक्त 100 रुपये हे शासन दिलं जाते, म्हणजे एक आमच्या आयुष्याशी हे खिलवाड करायला शासन. अहो पण गोरगरीब ज्या काही महिला आहेत त्यांचा जरा विचार करावा ह्या शासनाने. कळकळीची माझी विनंती आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये आमच्या 10,773 महिला आहेत, तर साहेब ह्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा. दरवर्षी गणवेश भाऊबीज मिळावे, किमान वेतन मिळावं गरजेवर आधारित, आणि दरवर्षी आम्हाला म्हणजे गणवेश आयडेंटिटी देऊन TADA जो काय आहे आमचा आणि धुलाई भत्ता आहे, अतिरिक्त कामाचा भत्ता आहे तो द्यावा. आणि सर माझी एवढीच कळकळीची अशी विनंती आहे की शासनाला सर 1966 ते आज तागायत खूप म्हणजे खूपच किती अंतर आहे, म्हणजे आतापर्यंत किती शोषण आमचं करताय तुम्ही, तर हे शोषण कुठं थांबलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानामध्ये असं लिहिलंय का कुठं की महिलावर अत्याचार करा किंवा महिलांचं शोषण करा, आहे का कुठं? नाही. मग मला काय म्हणायचं, त्यांनी कायदा काय बनवला की बाबा शोषण झालं नाही पाहिजे किंवा कामगार लोकांना कशा प्रकारे वागणूक दिली पाहिजे किंवा त्यांचं वेतन कशा प्रकारे दिलं पाहिजे, बरोबर आहे का? मग मी काय म्हणते की डॉक्टर छत्रपती आपले छत्रपती शिवाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, झालं तर आपले ज्योतिराव फुले, महात्मा, हे किती काय काय सांगून गेले आणि त्यांच्या राज्यात किंवा त्यांच्या या महाराष्ट्रामध्ये अशा महिलावर अशा शोषण केलं जातं, हे योग्य आहे का? हे कुठं थांबलं पाहिजे. मी तर म्हणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आताच्या ह्या कंडिशनला असते ना तर मी तर म्हणते काय झालं असतं मी म्हणजे सांगू शकत नाहीये. संघटनेमध्ये असं कुठं कायदा आहे का दिवसाला ह्या माणसाला तुम्ही दिवसभर राबवून घ्या आणि 100 रुपये तुम्ही यांना वेतन द्या, आहे का कुठं असं? कुठं तरी हे थांबलं पाहिजे आणि महिलांना न्याय दिला पाहिजे. ह्या महाराष्ट्रामध्ये आमच्या महिला ज्या काय आरोग्य खात्यामध्ये स्वच्छता काम करतात, डिलिव्हरी पेशंटला मदत करणे, बऱ्याच काय अशा काय त्यांच्या काम किती आहेत अतिरिक्त त्यांना, तर हे कुठं तर त्यांचं शोषण थांबवा. अतिदक्षता विभागात आरोग्याच्या ठिकाणी पेशंटला ह्या महिला सेवा देतात अहोरात्र. कोविडमध्ये एखादं डिलिव्हरी पेशंट आलं ना संध्याकाळी साहेब, जीवाला पर्वा न करता ह्या महिला तिथं जातात, ते प्लासेंटाची विल्हेवाट लावतात. किती अतिदक्षता हे काम आहे, किती पुण्याचं काम करतात आणि तुम्ही आमची खिलवाड लावली का 100 रुपये देऊन? हे कुठेतरी थांबवा.
83 रुपये पडते, 83 आपल्याला.
हा, 100 रुपये दिवसाला तुम्ही देताय, हे कुठं चाललंय सर? कुठं हे थांबलं पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे. आणि शासनाने या अधिवेशनामध्ये आमचा जो काय मुद्दा आहे महिलांचा, महिला परिचर अर्धवेळ स्त्री कर्मचाऱ्याचा, हे कुठेतरी आम्हाला न्याय द्यायचं काम करा सर. हे अति होतं, हे कुठं थांबलं पाहिजे.
माझं नाव कुसुम बाबासाहेब देशमुख, राहणार गौर, तालुका कळंब. मी शालेय पोषण आहार संघटनेची जिल्हाध्यक्ष असून राज्याची उपाध्यक्ष आहे. तरी आमच्या कामगाराला 2002-3 पासून हे योजना निघालेली आहे. तेव्हापासून 50 पैशापासून काम करतात. आता 83 रुपये दररोज आहे, म्हणजे महिन्याला 2,500 रुपये. तर ह्या कामगारांनी कसं करायचं? 2,500त काय शिक्षण शिकवायची लेकराली का लग्न करायची का घर भागवायचं का काय करायचं? तर ह्या सरकारनं लक्षात आणावं, खिचडी कामगाराचं मना ध्यानात आणावं जरा. मतदान घेताना पाया पडत येते, तसं आता काय होईल मानधनात वाढ कराय. तर आमच्या बायकाली हरियाणामध्ये, केरळमध्ये 18,000 मानधन आहे, तसं आमच्या बायकाली महाराष्ट्रात दिलंच पाहिजे. तर आम्ही रस्त्यावर उतरू नाही दिलं तर.
मला सांगा, आपले मागण्या जर मान्य नाही झालं तर आपली पुढची भूमिका काय?
आम्ही रस्त्यावर उतरू.
किती संघटनेमध्ये किती लोक आहेत तुमचे कामगार?
कामगार 3266 बाई आहे.
हो.
हा.
अन सरकारला काय अल्टिमेटम द्यायचा?
हे घ्या. अल्टिमेटम.
मला सांगा, सरकारला काय संदेश द्याचाल?
आम्ही पुन्हा द्यायचा ते देऊ की त्यांच्या योग आल्यावर. हा. त्या भाजपला धडा शिकवू आम्ही. हो. आम्ही कलेक्टर ऑफिस पडे धरणे आंदोलन करू. आता सुद्धा आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये 4-5 बायका काढलेल्या आहेत त्या. आम्ही निवेदन दिलंय संचालकमध्ये, मंत्रालयमध्ये की आमच्या बायका घ्या. आम्ही एक महिना वाट बघणार आहोत, नाहीतर आम्ही कलेक्टर ऑफिस पुढे धरणं आंदोलन धरणार आहोत. 83 रुपये सुद्धा हे काढतात का तर 10 महिन्याच्या करारनाम्याच्या आधारावर. तर आमच्याकडे
खिचडी कामगार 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 म्हणजे सरकारच्या तर 1760 मास्तर बी काम सांगतो, सरकार बी सांगतो, येणारा गावातला बी रुबाब करतो. किती रुपये आहेत? 90 रुपये आहेत. बाई रोजानं गेली तर 300 रुपये आज हाजरी आहे. 50 पैसे प्रति लेकराप्रमाणे ही माणूस, ही कामगार काम करतंय. अजून सरकारने ह्या गोष्टीचा विचार केलेला नाही. 90 पैसे, 90 रुपयामध्ये एक टायमाचं जेवण पूर्ण पोटभर भेटत नाही. मला सांगा, ह्या सरकारला कवा लक्ष द्यावं या गोरगरिबाच्या कामाची येता? मग प्रत्येकजण काम सांगणार, प्रत्येकजण दाब देणार, गावातून बी कुणी येणार, मग प्रत्येकजण पण किती 1860 तुमच्या अटी आणि पोटासाठी काय? एवढा सरकारनं लक्षात घ्यावं की ह्या कामगाराला पुरेसा मानधन कमीत कमी 18,000 रुपये तरी प्रति महिना 12 महिन्याचं वेतन द्यावं आणि सरकारनं मानधन नाही वेतन द्यावं असं आमचं म्हणणं आहे, तळमळीचं म्हणणं आहे. कारण कुणीही ह्याच्यात सशक्त नाही, कमजोर आहेत, कुणी विधवा आहे, कुणी परित्यक्त आहे, कुणी अपंग आहे, अशा पद्धतीचा हा समाज आहे. म्हणून तुमचं काम करतंय ह्याचा अर्थ गुलामगिरी नाही, ही स्वाभिमान आहे. स्वाभिमानानं आम्ही काम करतो. आम्हाला पोटभर अन्न, पोटभर मजुरी द्यावी. आज मजूर कामाला शेतात गेला तर बाईला 300 रुपये हाजरी आहे, पण ह्या सरकारनं आम्हाला इळभर काम करून घेऊन फक्त 90 रुपयामध्ये इळभर काम करून 6 तास काम करून घेतंय सरकार. ह्या गोष्टीचा विचार करावा एवढं बोलतो आणि मी थांबतो.